आई, आता दोघी आई आई झाल्या म्हणून मी विचारतोय, ह्या आईचं गीत तुम्हाला कसं वाटलं?
आई. ह्या आई <laughs> हां, कट करते हां.
मनुष्याला पाप आडवण येत बाई किती ग, येत बाई किती, आणि कीर्तनात टाळी वाजिना झोपले येती. अग कीर्तनात टाळी वाजिना न झोपले येती. पाप येत आडवण घेऊ देना हरीचे नाम, पाप येत आडवण घेऊ देना हरीचे नाम. अन राम म्हणाया जात मुखामंदी येई लांब लांब, अन राम म्हणाया जात मुखामंदी येई लांब लांब. लांब शब्द ऐकून भगवंत येईना जवळ, लांब शब्द ऐकून भगवंत येईना जवळ. आणि तितक्या मंदी संधी साधली उभा राही काळ, तितक्या मंदी संधी साधली न उभा राही काळ. काळ आल्यावरी जीव हा कापे चळचळ, काळ आल्यावरी जीव ह्यो कापे चळचळ. मग भगवंताचा आठव झाला न संकटाच्या येळ, मग भगवंताचा आठव झाला न संकटाच्या येळ. वाऱ्याचं ग पान हलाना न देवा वाचून, वाऱ्याचं ग पान हलाना न देवा वाचून. पाप येत आडवं असे झोपीचे लक्षण, अन पाप येत आडवं असे झोपीचे लक्षण. पाप येत आडवण आता नको झोप बाई, पाप येत आडवण आता नको झोप बाई. अन राम नामाना पाप जातय उत्तम नरदेही, ह्या राम नामाना पाप जात न उत्तम नरदेही.
आई, तुमचं गीत खूप छान झालं. मी पण बघते, माझी आई पण बघते तुमचं गीत नेहमी आणि तुमच्या गीतातून काहीतरी शिकायला भेटतं. खूपच छान आई.
माझी आई, माझी आजी नेहमी आईंचे गीत ऐकत असतात, पण मी पहिल्यांदा प्रत्यक्षपणे आईंचं गीत ऐकलं आणि खरंच बऱ्याच गोष्टी त्या गीतातून घेण्यासारख्या, शिकण्यासारख्या आहेत. मुळात असं म्हणता येईल की एक गाण्या किंवा कवितांच्या स्वरूपामध्ये त्या समाज प्रबोधन करण्याचं कार्य करतायत.
बरोबर.
आणि आता कसं झालं आहे की सर्वजण आपापल्या कामामध्ये बिझी झालेत, कुणाला कुणासाठी वेळ नाही आहे. पण एवढं सगळं असूनही त्या हे कामं करत आहे, समाज प्रबोधनाचे छान छान कविता बनवत आहेत आणि लोकं त्यातून खूप काही शिकत आहेत, घेत आहेत. तर खरंच मी खूप कौतुक करते आईंचं. आणि त्यांनी कधी हा विचार नाही केला की नाही माझं आता वय झालं आहे आणि मी करू शकते की नाही करू शकत. म्हणजे अजूनही ते त्यांच्या कलेला वाव देत आहेत. तर मला खरंच खूप कौतुक वाटतं आहे त्यांचं. आणि असंच त्यांनी नेहमी स्वतःसाठी वेळ काढून अशा कविता बनवाव्या आणि त्याच्यासोबत समाज प्रबोधनाचं कामही करावं, एवढंच म्हणेल मी. धन्यवाद.